हिरव्यागार मैदानावर खेळत होतो क्रिकेट. हिरव्यागार मैदानावर खेळत होतो क्रिकेट. दीपालीला पाहून पडली माझी विकेट.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या दादाचं लग्न आहे आणि आम्ही सर्व आलेलो आहे इथे. तर 12 वाजेपर्यंत लग्न आटपणार आहे, लग्नाचा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो कोकणातलं लग्न कसं असतं. आणि आपला साहिल पण आलेला आहे आपल्यासोबत. तिथं गाड्या बघा किती लागल्या, खूप गर्दी आहे. आणि आपले सगळे भाऊ इथं आलेले आहेत, हे बघा. तर थोड्या वेळानं आम्ही पण आता निघतोय खाली. तुम्हाला दाखवतो किती गर्दी झाली खाली, कारण की बरेच लोक आलेले आहेत. आमच्या म्हणजे माझ्या मामाच्या मुलग्याचं लग्न आहे खरं तर. तर खाली जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय होतंय, कशी काय तयारी चालली आहे कार्यक्रमाची. तर चला मित्रांनो, खाली जाऊया आपण. एरिया ठेवला आहे, गाड्या वगैरे इथं आहे त्या लावायला, बाईक वगैरे. इथं बोर्ड पण लावला आहे पार्किंगचा. आणि इथं पिण्याच्या पाण्याची वगैरे व्यवस्था केली आणि असं बरंच काय काय. आणि आपला मेन इथे आपला दादाच्या लग्नाचं गेट लागलेलं आहे आतमध्ये एंट्रीला स्वागत करायला. हे बघा असं काय आहे. सर्व माणसं आता निघालेत, कारण की 12 आता वाजतील, 15 मिनटं राहिलेत आहेत फक्त 12 वाजायला. हे बघा इंद्रजित दीपाली. खाली मंडप आहे, तिथं आता गर्दी चालली आहे, कारण की सगळं बसून घेतलं आहे सगळ्यांनी, नंतर जागा नाही भेटणार त्याच्यामुळे. तर त्या सगळे उभे राहिले. तिथं पण पाण्याची व्यवस्था केली आहे, चांगलं केलं आहे काम. हे बघा
तो बघा सार्थक. इकडे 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 पाठी.
हर्षद बाय ब्लॉग आहे. तर मित्रांनो नवरा आलेला आहे.
काम चाललंय, हे बघा अक्षता वाटतायत, हे बघा.
उपस्थित सर्व वराडी मंडळींचे करंदेकर परिवार आणि जावळेकर परिवार यांच्यातर्फे सहर्ष स्वागत.
शुभो मंगल सावधान नात्वा कमला विघ्नेश्वरं शरणं कृष्णानंदन गौरवर्ण
गोपिला पाखरा वसते शांती सुखात सदनी, ज्यांचे कुटुंब लहान नांदावे तुम्ही सखा उभयता, सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.
लक्ष्मी
ही नवरदेवांचे निवासस्थानी केलेले आहे. स्वयंसेवकांनी त्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे.
होय, जेवणाचं तयारी चालली कारण की लग्न वगैरे आपला कार्यक्रम आटपलेला आहे. आणि हे बघा कोशिंबीर वगैरे घेऊन जाते तिथून. इथे आपले जेवणाचं चाललंय, चपात्या वगैरे होत आहेत. हे बघा पुऱ्या होत आहेत, भात वगैरे इथे घेतलाय. आम्ही इथे लोणचं वगैरे घ्यायला आलोय मीठ. आणि हे बघा तिकडे वरती व्यवस्था आहे, काय नाही इथे तिथं बघूया काय कमी पडतंय का. लग्न आपला लग्नाचा कार्यक्रम झालेला आहे आणि जेवण वगैरे करून आता जरा आराम घेत आहेत सर्व. आणि आता लग्न झालं आहे तसं काय काय लोक निघालेत, त्या जास्त काही थांबत नाहीत. हे बघा तुम्हाला दिसतील सगळी पलापल चालली आहे त्यांची, प्रेझेंट वगैरे देत आहेत आणि पटापट आपल्या कामाला निघून जात आहेत. तर असं तर गाड्या मागाशी किती होत्या बऱ्याच होत्या तुम्हाला दाखवले मी. आकाश पण आपला आता निघालेला आहे, जरा बाहेर जायचं त्याला पण.
भरलेलं होतं.
पूर्ण पार्किंग भरली होती, आता काय इथे एक पण गाडी नाही, म्हणजे गाड्या आहेत मोठ्या मोठ्या गाड्या आपल्याला किती 4-5च दिसतात आणि बाईक आहेत. तर बहुतेक लोक गेलेले आहेत. तिथे फोटोशूट चालला आहे वाटतं, ते बघा फोटो काढतायत, फोटोशूट चालला आहे. तर तुम्हाला दाखवतो कसं काय होतोय आता. हो मराठी काय रे वरातीत मजा येईल, मराठीत नाही. <laughs> आता वरातीत मजा येईल मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो कसं काय होतंय. तर टकला केलाय त्याच्यामुळे काय जास्त माझा मूड नाही आहे, आहे ना, बरोबर नाही सर, आहे ना? असा जलतो माझ्यावर म्हणून काय पण बोलतो मला.
मी नाही जळत.
हे बघा टकला केलं म्हणून हाय बऱ्यापैकी रावडीच दिसतोय मी.
हे बघा, हा जळतो. माझे केस बघा, केस हे बघा, हे बघा,
अरे चल चल, आमचे पण आहेत, वाढू दे मग तुला दाखवतो मी. <laughs>
हे बघा.
तिकडे लग्नाचा कार्यक्रम झालेला आहे, जेवण वगैरे झालंय, पण आम्ही इथे आता बोरं पाडायला आलोय. स्वराज तो का काट्या मारतोय, स्वराजचा आकाश आणि मी आलो इथे. तो का तो बघा काय रे <laughs> शाण्या, काट्या असतील, काट्या असतील. नाही बाबू कच्चे आहेत ते.
हे बघा, दोघं जण बोरं पाडताय तिथे. पडली पडली काय कच्चे आहेत बाबू, नको पाडू उगाच.
थांब, तुला दाखवतो.
ए तुला कच्च्यातला आणि पिक्यातला फरक नाही कळत, तू चल.
बंद केले.
नाही तर <laughs> बंद कशाला. ए चला, आता मी परत निघालो. बोरं काय लागले पिकलेत नाही, लागलेत पण पिकलेत नाहीत, त्याच्यामुळे आता आम्ही जातोय घरी. ए चला, चप्पल नाही घातलं ते नाही. काय रे भाजी हवे भाजी? हा बोल काहीतरी डायरेक्ट. हो सुशील.
आज वडवली गावामध्ये करंदीकर.
हा हा.
संकल्प आहे बघ तिकडे त्याला घे.
संपला संपला.
विचारून सांगतो नंतर.
आता तरच प्रवेश, नाही तर नो एंट्री.
हिरव्यागार मैदानावर खेळत होतो क्रिकेट. हिरव्यागार मैदानावर खेळत होतो क्रिकेट. दीपालीला पाहून पडली माझी विकेट.
आता सर्वांनी वाजवा.
आता पडली विकेट ऑलरेडी. चला चला.